बसा खाली. महत्त्वाच्या विषयावर पोथी सांगतो.
बरं, सांगा.
की ती जे यार कधी सांगू शकत नाही.
बरं.
हां, ते टेप टेप करताय म्हणलं मला त्या पद्धती सांगावं लागेल.
हा, त्याच म्हणून तर मग आता आम्हाला हां.
गोड गोड सांगावं लागेल. गोड गोड. 12 खांडीची पूजा अवसर हा शब्द ऐकला असेल.
ऐकला.
शब्द ऐकला असेल. कुठे तो?
तो पूजा अवसरामध्ये 12 खांडीचा पूजा अवसर.
नाही नाही नाही, लबाड नाही बोलायचं.
मग
12 खांडीचा तुम्ही खाली बसा ना अगोदर राजा हो.
बसलेलोच आहे खाली.
तुम्ही टेप करा नाही तर काही करा, मग मला व्यवस्थित सांगतो मी.
बरं, सांगा.
हे का आता मला माहिती आहे तुम्ही कसे ऐकत नाही. 12 खांडीचे पूजा अवसर, त्यामध्ये कोणता पूजा अवसर गेला आहे? नाही का मल्ल, नाही का, नाही का ते मल्ल खांब स्वामींनी नाही का डोमेग्रामला दाखवला.
तुम्ही हात का म्हणून लावता तिकडं?
स्वामींनी डोमेग्रामला दाखवलं महादाशाला नाही
नाही. हां, लक्षात नाही ना काका, सांगितलं ना आता. तुम्ही काय म्हणले, लबाड नाही बोलायचं.
हा, आता लबाड बोलायचं म्हणल्या मग.
हे आहे. अहो ते हे बी 12 खांडीचा पूजा अवसर नाही म्हणलं हो.
आहे पूजा सर, पण लक्षात नाही भाऊ.
अहो
तुम्ही सांगा आता.
12 खांडीचा पूजा अवसराचा अर्थ असा की विशेष मंगळ काळ.
हं.
काय नाव आहे त्याला?
विशेष मंगळकार.
विशेष मंगळ काळ, बरोबर आहे. मग मी म्हणजे ते सरळ करू शकतो बरं का. हां, मला परवानगी. हां, तर 12 खांडीचा पूजा अवसरमध्ये तर विलक्षण अवतार एक आहे,
हं, हं.
बरोबर. विलक्षण अवतार म्हणजे कोणता?
हं.
गर्भदवणे पती ते तसं नाही का?
हं, हं.
चार प्रकारचे ना?
हा, बरोबर का नाही?
हो.
तसं विलक्षण
विलक्षण त्याच्यापैकीच.
त्यापैकी एक आहे. पण विलक्षणाचा अर्थ असा की दत्तात्रय प्रभू नाही का, म्हणजे कोणता? हे तुम्हाला कुठेही ऐकायला मिळणार नाही. आत्ता सांगतो, टेप करण्याचं काही करा, आणि ते कुणी सांगू शकत नाही आणि कोणाला एवढा मूड नसतो आता अलीकडे याच्यावर.
हां हां हां.
हे जाहीर करू नका मी आपलं.
नाही.
आणि अशा रीतीने कुठं आता आपण सांगा.
दत्तात्रय प्रभू.
हां, असा पंजा हाताने ते आपला हा, हा बरोबर, चक्रपाणी अवतार तहसीलदार.
हं. स्वामींच्या मस्तक. हं.
आणि मग तो अवतार लुप्त झाला.
हं.
अवतार काय झाला?
लुप्त झाला.
लुप्त झाला. म्हणजे लुप्त दोन प्रकारे होतो.
हं.
एक तर निजधामाला बीजे करणे,
हं.
एकतर
निजधाम.
निजधाम.
निजधाम म्हणजे याचा अर्थ असा की त्या अवतारात जर कार्य संपलं विलक्षण आहे का नाही, तर तेवढ्या काळापुरता असतो ते अवतार.
हं. हं.
ते स्वतःहून बीजा करतात, त्यांना काय ऑब्जेक्शन
हं.
नाही.
नाही. पुढं निजधामाला याचा अर्थ असा की अव्यक्त स्वरूपात
हं.
तिथून आले तिथे जाऊ शकतात, बरोबर काय.
हं.
अजून कुठं जाऊ शकतात म्हणजे चक्रधर स्वामी उपलक्षण अवतार,
हं.
बरं का. चक्रधर स्वामी उपलक्षण जे अवतार आहेत तर ते त्या अशा वेळेला मग आता थोडंसं वत वत
हं. हं. हा, म्हणून एक चमचा पाणी पिता का?
हां घ्या.
बस का?
मग तर कुठं आहे बाबा सांगायचं मला?
चक्रधर उपलक्ष.
हा चक्रधर स्वामी उपलक्षण अवतार असे असे अवतार ते तेवढ्याच काळापुरते असतात.
हा, ते व्याघ्रवशामध्ये घेतलेला तेवढाच का?
हा हा.
ज्ञानशक्तीचा स्वीकार केला चक्रपाणी.
बस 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 बस. आता आबाला खोल गेली. माझा ज्ञानशक्तीचा स्वीकार दोनच ठिकाणाहून करता येतो.
हो.
कुठून? एक तर तिथून किंवा इथून.
हो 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 बरोबर. निमित्त करून.
अरे वा, अशी पोथी कोणीच सांगू शकत नाही.
हां.
म्हणजे असं आबाने इतकं सुद्धा सांगितलं. मुळात हे जे बेसिक फाउंडेशन आहे ना, हे कळणं म्हणजेच ब्रह्मविद्या आहे.
हो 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 हो.
म्हणजेच ब्रह्मविद्या आहे. आणि हे जे कळलं नाही त्याला बेसिक फाउंडेशन, तर त्याला काय ते नाही का. मी जरा उठून बसू का?
हं.
हे करू का वर घेऊ का?
हां,
वर घेऊ का असं?
त्याला उठू
एक वर घ्यायचं का काही?
हां, तिथूनच तिथूनच.
हा घ्या बरं.
तिथूनच घ्या उठवण्यापेक्षा.
कारण कसं मला आहे ना ते आलेलं समजा ना.
हं.
काय काय
बस का? बस.
बस का काही?
त्यांच्या त्यांच्या पद्धतीने होते, म्हणजे आपलं फक्त बसा.
हा, म्हणजे इतकं करायचं मग करू का अजून वर?
हा करा बरं.
जखमेवर लोड नाही ना.
देखण्यावर लोड नाही ना.
नाही नाही.
जखमेवर लोड येईल ना म्हणून बस.
हां हां.
बस बसा. उठणं
ज्ञानशक्ती.
ज्ञानशक्तीचा स्वीकार.
स्वीकार.
एक तिथूनही करतात अव्यक्तावरून किंवा इथूनही करतात. पाय का श्रीकृष्ण चक्रवर्ती अनंत उद्धारिले परी उद्धव अर्जुनचे पुराण प्रसिद्ध आहे का नाही? आणि म्हणजे पुराण प्रसिद्ध याचा अर्थ असा की आनंद जीवांना 22,000 राजांना श्रीकृष्णाच्या अवताराने, श्रीकृष्ण चक्रवर्ती अवताराने ज्ञान सांगितलं 22,000. पण पण उद्धव अर्जुन ते पुराण प्रसिद्ध म्हणजे दुर्मिळ आपल्या भाषेचं. तर मग अशा रीतीने ते अवतार हे झाले की विलक्षण अवतार. विलक्षण अवतारा झाल्यानंतर आता पुढची परिस्थिती कशी ती, ते अवताराचं कार्य संपलं की ते बीजे करतात, ते निजधामाला बीजे करतात.
बरोबर आहे.
नाही तर स्वयं ते काय म्हणतात त्याला, श्रीप्रभू बाबा उपलक्षणे याचा स्वीकार करतात, मनुष्य वेशाला मान देतात. कोणता ते व्याधी उदरव्यथा.
हां हां, विदर्भव्यथा, वृद्धपूर.
हा नाही का, उदरव्यथा नाही का, म्हणजे पोट दुखणे.
हो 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 हो, उदरव्यथा.
वास वास.
हा, डोमेग्रामच्या स्थान ते उपलक्षण आहे का?
भटवासांचे अवताराचं.
हो ते हो ते
हो.
मग अशा रीती ते मान देतात. मग ते मान दिल्यानंतर मग ही कार्य तिथपर्यंत आलं का नाही त्या अवताराचं, मग ते त्यांच्या प्रवृत्तीवर आहे. आहे का नाही? ते त्यांच्या प्रवृत्तीवर अवलंबून असल्यानंतर कुठं आला आपला विषय, त्याच्या प्रवृत्तीवर अवलंबून असल्यानंतर ते तिथपर्यंत आले आहे का नाही, तर अशा वेळेला काही बी ब्रह्मांडात घडू शकतं आहे का नाही. पुढच्या 3 सेकंदाला, पुढच्या 3 सेकंदाला काय घडू शकतं ही आणवीची विद्या जाणते इंद्रदेव.
इंद्राधिकारी.
इंद्रदेव किती पुढच्या 3 सेकंद म्हणजे आपण त्याला फक्त क्षण म्हणू फक्त.
हो, क्षण म्हणून बरोबर.
सेकंद बिकंद असं काय घड्याळाच्या काट्याचं काय नाही, पण सेकंद म्हणू, आपला क्षण म्हणू, क्षण.
क्षणार्धात.
मग ते त्यांना एवढं येतं ते ईश्वर अवतार आहे, यांना काही बी प्राप्त नाही का आहेच मुळात ते. मग अशा रीतीने ते तसं झाल्यानंतर मग अवतार घेतल्यानंतर पुढचं त्यांचं कार्य सुरू काय होतं, आता काय करायचं आहे काय, तर ते काही करू शकतात, त्यांना काय ऑब्जेक्शनचं काय कारण नाही, ते काही करू शकतात.
नाही,
मग अशा वेळी कोणता व्याघ्रवेश किंवा अजून कोणता ते चक्रपाणी अवतार, श्री चक्रपाणी स्वामींना, स्वामींचा अवतार,
हो चक्रपाणी महाराज
त्यांना ते अवतार हे करायचं दंड आप मुझे गले लग जाता दंड दंड बस.
तर हा मग ते तिथपर्यंत येतात. म्हणजे असं अवताराचं कार्य तिथपर्यंत आल्यानंतर तेवढं ते कार्य झालं की परत रिचेंज.
हो हो.
परत किती, याला महावाक्य म्हणतात बरं का. ही पोथी कोणती?
महावाक्य.
हो, रिचेंज. परत ते चेंज करू शकतात त्यांच्या ती प्रवृत्तीचा वेश, अभिन्न वेश त्याला.
अभिनवेश.
प्रवृत्तीचा अभिन्न वेश.
आता आपला वेळ झाला.
गोळ्याचा.
हो.
हो.
बरोबर आहे.
थोडा वेळ दुसरं.